नमस्कार मित्रांनो, मी देवानंद भुवड. हे जे समोर दिसतं हे सगळं सातेरे गावचं डोंगर दऱ्याच्या खोऱ्यामध्ये असणारे हे माझं गाव आहे. आणि ही बघा, ही कशी रानफुलं वगैरे दिसत आहेत, बहरलेली पिकलेली शेती आहे. समोर आता मी जिथे उभा आहे त्या बरोबर माझ्या मागे जो डोंगर आहे त्या डोंगराच्या पलीकडेच एक प्रख्यात पर्यटन स्थळ आहे, त्याला देवाचं डोंगर असं म्हणतात. अनेक पर्यटक महाशिवरात्रीला येतात. हे इतकं विलोभनीय जरी चित्र असलं तरी एक दुसरी बाजू आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. निसर्गावरती मारतो. दुसरं चित्र असं की पिढ्यानपिढ्या आम्ही या गावात वावरलोय, पण कधी न झाली अशी नुकसानी या गावामध्ये झालेली आहे. आणि जवळजवळ 10 फूट एक ओहळ गावातून जातो. फारसं नदी नसतं, पावसा उन्हाळ्यात वगैरे पाणी नसतंच, पण हे ओहळ जवळजवळ 10 फूट खाली जाऊन हे जे शेतकरी आहेत, पिढीजात शेतकरी, यांनी कधीही नोकरी केली नाही, फक्त शेतीच केली. आणि यांचं जेवढं नुकसान झालंय ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. चल पुढे शेतात जाऊया आपण चुपचाप. अगदी हा साधा ओहळ आहे, पण आता माझ्या उंची इतकं इथपर्यंत माती होती, मातीचं थर, तर इतका तो खाली गेलेला आहे. आणि हा सगळा जो पर्याय आहे त्या पर्यामधून इतकं नुकसान झालंय शेतकऱ्यांचं. हे बघा, हे सगळी हा जो चर आहे आज इतका वाहून गेलेला आहे की पुढे मी तुम्हाला दाखवतोय सगळं स्पष्ट चित्र. कारण या गावामध्ये पुढे पीक पाणी येईल पुढच्या वर्षी, असं जर शासनानं मदत नाही केली तर काही संभवत नाही. बघा, हवा तेवढाच भाग घ्या, बाकीचं घ्या.
इथे हे बघा, हे स्पष्ट चित्र आहे. हा जो नदीचा किंवा ज्या पर्याचा ओहळ आहे तो हा आहे, हा प्रवाह इकडे जातो, पण अचानक पावसानं हा प्रवाह इतका ढकलून गेला आणि एका शेतकऱ्याचं इतकं नुकसान झालंय, कारण संपूर्ण सातेरी गावाची शेती ही इथून सुरू होते. याच्या पलीकडे सातेरे गावाला शेतीसाठी किंवा उपजीविकेसाठी काही मार्ग नाही आणि हा सगळं शेत जे शेतकऱ्याचं आहे त्याच्यामध्ये सगळा भराव आलेला आहे आणि पिढीजात असलेले हे परंपरागत असलेले हे आंब्याचे जे वृक्ष आहेत ही सगळी उन्मळून पडलेली आहेत. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ही पूर्णपणे सुपीक शेतीचा हे शेत आहे आणि या शेतकऱ्याचं आता न भरून निघणारं नुकसान आहे. ही जर खडे धोंडे दगड धोंडे जर उचलायला गेलो तर ते त्या शेतकऱ्याला शक्यच नाही. कशी तरी उपजीविका करणारा हा शेतकरी बांधव आज हे बघा बाजूला पीक आहे आणि अनेकांची सगळी पिकं वाहून गेलेली आहेत, त्यांच्या पदरात काहीही पडलेलं नाही यावर्षी. तर आपण लोकप्रतिनिधी म्हणून किंवा शासन म्हणून या शेतकऱ्यांना त्वरित मदत करून जवळजवळ 2 किलोमीटर अंतरावरती हा जो ओहळ आहे त्याला दोन्ही बाजूने संरक्षण भिंती व्हाव्यात <coughs> अशी आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे. शासनानं जर दुर्लक्ष केलं, प्रशासनानं दुर्लक्ष केलं, अजून कुणाचंही या ठिकाणी लक्ष गेलेलं नाही, दुर्लक्ष झालं तर पूर्णपणे सातेरे गाव हे नापीक होऊन जाईल. अजिबात शेत म्हणून किंवा भात शेती पिकेलच असं संभवत नाही. त्यामुळे शासनानं याकडे लक्ष द्यावं आणि जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी लक्ष देऊन इथे दोन्ही बाजूला संरक्षण भिंती बांधून हे सातेरे गाव वाचवावं अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. धन्यवाद.